पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा कार्यक्रमात पाकिटमारी, सोन्याच्या चैन चोरी करणाऱ्या एकूण 23 महिलांना आणि 5 पुरुषांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. पंडित प्रदीप महाराज मिश्रा यांची 12 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर दरम्यान निर्मळ पिंपरी, तालुका राहाता येथे शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी देशभरातून लाखो भाविक महिला आणि पुरुष सहभागी झाले. सदर कथेमध्ये आणि शिर्डी येथील रॅलीमध्ये येणाऱ्या भाविकांचे खिसे कापणे, महिलांच्या सोन्याच्या दागिन्यावर डल्ला मारणे, सोन्याच्या चेन कट करणे, भाविकांना मारहाण करून जबरी चोरी करणे या गैरकृत्यासाठी काही महिला आणि पुरुष आले आहेत अशी माहिती मिळाली होती. त्यावरून अशा संशयितरित्या फिरणाऱ्या महिला पुरुषांचा वेळोवेळी वॉच ठेवून त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध दरोड्याची पूर्वतयारी, चोरी अशा भारतीय न्यायसंहिता कलम 310(4), 310(5) प्रमाणे लोणी आणि शिर्डी येथे गुन्हे नोंद करून कारवाई करण्यात आली. सदरच्या महिला आणि पुरुष हे राजस्थान, हरियाणा राज्यातून आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून या गैरकृत्यासाठी सदर ठिकाणी आले होते. या संपूर्ण कार्यक्रमात चोऱ्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलिसांनी अहोरात्रपणे पायी पेट्रोलिंग आणि वॉच ठेवून सदरची कारवाई केली आहे. सदर ताब्यात घेतलेले महिला पुरुषांना गुन्ह्यामध्ये अटक केली असून सर्वांची रवानगी नाशिक मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. सदर कौतुकास्पद कार्य केल्याबद्दल राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्यासह पोलिसांच्या सर्व टीमचं कौतुक केलं. दरम्यान काही लहान मुलं देखील हरवली होती, त्यांना देखील त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवण्यात पोलिसांचे मोलाचे योगदान लाभले. सदरची कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि संपूर्ण बंदोबस्तातील अधिकारी कर्मचारी यांनी केली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.